आम्ही आम्ही आल्या इथं आम्ही आल्या इथं गौरीच्या पाया पडाला आणि गणपती
नाही, हर्षलला आपण बघू.
आणि यांचा लग्नाचा विषय चालू आहे.
बाप्पाच्या पाया पडाला आणि इथं आमचा आल्या आल्या विषय काय निघतोय तर यांचा लग्न कधी करायचा. चला, काही कोणचं होईल पहिला, साहिल मामाचा का हर्षल मामाचा?
हा, घे.
माझ्या का बोट दाखवतोय?
तो बरोबर आहे, त्याला माहित आहे, माहित आहे,
हा?
यायला
त्याला माहित आहे.
जी गोष्ट आपली नाही त्या गोष्टीसाठी आपण भांडू शकतो,
वन मॅन शो आहे.
भांडायला काय भाऊस आहे?
बाकी गोष्टी आपल्याच आहेत.
आहे ती एक हीच आहे, काय करील तीच.
मग
काय भांडायचं
म्हणून बाबा दाब पाय बी.
पाय दाबायला लागतात बघा, म्हणून बहिणीच्या ताब्यात काय देऊ नका.
नको, बास घरचे. पाय कुठं दा- दुखतात कुठं ना दाबतं कुठं, मी माझं फक्त.
नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या हर्षल पवार ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजचा दिवस आहे म्हणजे गणपती बाप्पा येऊन आजचा दिवस आहे पाचवा दिवस, म्हणजे आज गौरी आईचं पण पूजन, म्हणजे आज गौरा गणपती. तर आज बहुतेक ठिकाणी गौरी आई आईचं आगमन झालेलं आहे, तर तिकडे सर्वांचं बहुतेकांचं आमंत्रण आजचं आहे. तर बघू, सर्वप्रथम जायचं आहे आमच्या बहिणाबाईंकडे, कारण की त्यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे आम्ही गौरी आईचं पूजन होतं, तर आम्ही तिकडे जातो दर्शनासाठी. तर निघणार होतो लवकर, मम्मी पप्पा पण तिकडेच गेलेले आहेत आणि मी पण त्यांच्या मागोमाग निघणार होतो. पण ॲक्च्युली काय झाला, सुधीर पवार कामावर, साहिल झोपलेला, रात्री जागरण झालेला, तर ते दोघं जण निघतील, मग आम्ही तिघं जण. दरवर्षीप्रमाणे आम्ही एकत्र निघतो, सगळीकडे पाया पडतो आणि मग पुन्हा घरी येतो. तर आज पुन्हा तसंच आता आम्ही दोन तीन वाजेपर्यंत निघू आणि निघू बहिणाबाईकडे गौराईचं दर्शन घेण्यासाठी आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर तिकडे तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर मंडळी, मी पण झालेलो आहे आता तयार. सर्व आता आम्ही एकत्र जमणार आणि जाणार आमच्या बहिणाबाईंकडे गौरी आईच्या पाया पडायला आणि गणपती बाप्पाच्या सुद्धा पाया पडण्यासाठी. तर मी पण फायनल झालेलो आहे, रेडी. चला निघूया मित्रांनो.
हा.
हिरो, मी ड्रायव्हर, हे दोघं जण माझं पॅसेंजर आहे.
मग जमल.
आता हे ब्लॉग कंटिन्यू करतील तर चालू ठेव,
जमल दे डील. चालेल, करीन घे लर.
कर ना तू.
अरे, सार्थक पवारचा कॉल आलेला आहे मला. सेम शर्ट घातले माझ्यावानी, पाहू शकाल तुम्ही.
कोणी
थांब, नेट नेट.
सेम सेम घालता बँडवालं. तर चला मित्रांनो, आता इथून आमचा प्रवास चालू होत आहे आमच्या बहिणाबाईकडे. चला तर भेटूया तिकडे. तर आपला प्रवास चालू आहे. मी आता मी ड्रायव्हर आहे यांचा, हे मला नेहमी ड्रायव्हर बनवतात. काय करणार, शेटलो घ्या नाही.
शर्ट माझ्यावानी घातलं जरा सेम टू. चला, सो गाईज, let's go.
चला तर आता आम्ही आलो आमच्या दिदींच्या इथं. पहिले आपण दर्शन घेऊ इकडं. हो तर मस्त. आणि इकडं आमची सर्व मंडळी बसलेली आहे भाऊंची.
मग त्यांना तर पाचशे दे. चला बा.
तर असं आहे, हे आम्ही पाहुणे येत आहो आणि असे आमचे भाचे मोबाईलमध्ये गेम खेळत बसतात.
तिकडं
आज काय आहे घरी आणि तुम्ही मोबाईलमध्ये असं शोभतं तुला? हा ते बघ कसं सर्व इथं बसलेत, मोबाईल वगैरे घेतलाय का नाही? हा आता बघ लपवला लपवला.
मग आता आला तू.
हा हुशार आहे, मस्त बनवले मकार, एक नंबर मस्त.
चांगले.
म्हणजे असा वेगळा वाटतं काहीतरी.
मला पार्टनर आहेत ना, बरोबर.
हा
कोर्टला पार्टनर आहेत ना मला.
तर मस्त यावेळेला मकार भाऊंनी वेगळी प्लॅनिंग केली. यावेळेला थर्माकोलचा वापर केला. दरवर्षी वेगळी डेकोरेशन असते. तर भाऊ तुमच्यासोबत कोण कोण होते मकार बनवायला? ही सर्व मंडळी, ओम, हर्ष आणि भूषण भाऊ, ते कुठे आहेत?
हो, भूषण. गेले कामावर.
तर यावेळी जी मस्त मकार बनवली, मस्त वाटली. मी तुमचा फोटो बघला स्टेटस, मस्त वाटत होता. आणि आमचे मॅनेजर, त्यांचा मी ड्रायव्हर आहे आज. आणि तू काय बोलशील का आज माझ्या ब्लॉगमध्ये?
नाही.
बोल
काय बोलू?
हा, त्यांनी पण मदत केली.
बोल काहीतरी.
अरे, त्याचं नाव घ्यायचं विसरलो.
अरे बघ पप्पानी तुझं नाव नाही घेतलं पप्पानी.
हे तू काय केलं सांग, काय काय मदत केली?
काय केलं तुम्ही मकर बनवताना? हा काहीच नाही. हो तर आमची बहिणाबाई कुठे? नमस्कार. काय तुम्ही आमचा फोन न उचलेत?
आता बिझी आहे ना.
ओ बिझी. नंतर मग आम्हाला बोलता आम्ही न उचलला का? हा मम्मीने आताच फोन केला, बोलतो कुठे आहे बोलतोय, मी तो खालीच आहे. लगेच जेवायला पण लगेच जेवायला वाढला नानीने.
थांबलेलो मी बघ, बहीण नाही थांबली.
जेवली का? असं ना असं नसतं. भाऊच एवढ्या लांबून आलाय, भाऊच एवढ्या लांबून आलाय, तीन भाऊ तिथं आलेत पण जेवायला थांबले ना आमचं.
किती लांब आला बरं? पावसाने जेवाच्या टायमाला यावा.
मग जेवायच्या टायमाला आलो आमचा
नाही, ब्लॉग मध्ये घे, प्रियांच्या ब्लॉग मध्ये घे.
साडेतीनचा टाइम आहे ना.
आई येते
काय काय
आणि तू बोल ना, आता का बोलतोय तू? बोला सांगितलं ना.
ब्लॉग मध्ये घे.
हाय. हा काय
खपल काय आता चालू झालं आताशी खपल चालू लॉग.
काय कपल घ्या, जेवून घ्या तुम्ही. चला नमस्कार, आलो वाट बघत आहे सकाळपासून. सुधीरदा, मी आणि साहिल नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे
तुरा वस्तीला आज वस्तीला राहा, वस्तीला राहतो.
तुझ्या थांबलो.
आमची मम्मी साहेबा लवकरच आले.
नुसतं झाड शर्ट ना देतोय.
कपडे घेतले तर बोलतो नुसतं कपडे घेतले, तुला धुवायला त्रास नको. आम्ही आम्ही आल्या इथं आम्ही आल्या इथं गौरीच्या पाया पडाला आणि गणपती बाप्पाच्या पाया पडाला.
आणि यांचं लग्नाचा विषय चालू आहे.
आणि इथं आमचा आल्या आल्या विषय काय निघतोय तर यांचा लग्न कधी करायचा. पहिला साहिलचा, पहिले साहिलचा.
पहिलं तुझा, पहिलं तुझं आहे बाई.
असं आम्ही आले होता पाया पडायला नेहमी अण्णा अण्णा आमच्या लग्नाचा विचार करतात.
कुटुंब बघून आले, कुटुंब बघून आले म्हणतो.
तर असेल ना तर साहिलला आता पहिले साहिलचा करायचे, नंतर माझा.
पहिलं तुझं होईल, पैसे टाक.
चला काही कोणचं होईल पहिला, साहिल मामाचा का हर्षल मामाचा?
हा, घे.
माझ्या का बोट दाखवतोय?
तो बरोबर आहे, त्याला माहित आहे,
त्याला माहिती आहे, त्याला
हा
त्याला माहित आहे.
माहिती आहे, पण त्याला माहिती आहे सगळं.
दोन दिवस सुट्टी किती
दहा दिवस टाकले, तीन तारखेपासून टाकले, पंधरा तारखेपर्यंत.
बघा कसा स्टाईल मध्ये खातोय, एकदम स्टाईल मध्ये खातो तो.
पासष्ट कधी संपते यावर्षी?
बघा लक्ष पण नाही देत, एकदम खाण्याची पद्धत त्याची वेगळी असते.
दीडशे सुट्ट्या बाकी.
तर भावांची तर आलो आम्ही आणि भावांची तर आमचा मामा मामा पण नेमका आमचा एकच सगळ्यांचा टाइम झालाय.
हा?
भाऊ पण सकाळी आमच्या इथून घरून निघाला बेलवलीवरून, श्रीकांत भाऊ होता ते पण इथं आले. सगळ्यांची आमची इथं गाठ झालेली आहे. तर मामा काय मग तू कधी येशील आमच्या इथं पाया पडायला?
गणपती आहे का तुमच्या इथे?
तर बघ गणपती एक आमचा सार्वजनिक म्हणजे आमचाच येतो पॉवर म्हणजे एकच आहे आमचा सगळ्यांचा.
हा, सार्वजनिक आहे. तुमचाच आहे, असं आहे का? दहा दिवसाचा आहे ना, मग येईल ना.
हा हा मग बघ कसा बोलतोय, म्हणजे तुला यायचा नव्हता.
दहा दिवसाचा आहे ना. ते माहीत नाही मला, मला माहीत नव्हतं का आहे म्हणून.
बघला मामा काय बोलतोय, तुमचा आहे का अंत?
मग शुक्रवारी येतो बस. शुक्रवारी.
हे बघ बहीण बघ कशी बसली तुझी. असं आहे ना, त्यांच्यावर लय जीव, यांच्यावर जीव ना माना नदी कधीच नाही, कधीच नाही.
तुला दिलं तुम्ही घेतला नाही.
तो कसा तो तो भाऊस तुझ्या हे तुझ्यासारखा, मी नाही ना, मागच बोलले ना तो
हा बरा.
रंग पण नाही
गोरा
ए, काय?
नुसतं धावतोय.
पाहुणे बिणे आले बघ जरा.
तुझ्यासारखा झालाय तो.
तुम्ही घ्या. हे पापड वाटतो.
आमच्यावर तू फेमस तुला केकची ऑर्डर येते.
ए ए दीदी त्याची
काय संबंध तुम्हाला काय तुमच्या मला केकची ऑर्डर येतात का?
ए ड्रेसिंग बघ पाहिजे.
आई लोकं पण आहे, तुम्हाला शायनिंग मला सांगा. शर्ट बिर्ट घालून
बघ स्माईल बघ, कडक स्माईल, रुबाब भारी, दादा दिसतोय एक नंबर. असा आला हो बेलवलीचा साहिल पवार.
कुर्ता बिर्ता घालून द्यायचा.
माझ्या चार्ज चार्ज पिऊ.
आहे मी याला तुझं.
ह्यो जेवून आलाय.
तो आता फॉर्मॅलिटी म्हणून जरा
हं, मस्त पापड, कोबीची भाजी, बिरडा, जिलेबी,
मी भाग घेणार आहे परत. मी परत भाग घेणार आहे.
हा का?
वरण भात. तर मित्रांनो या जेवायला. पण ही बोल ही हिनी बोलवला तर या, आम्ही यांचीच आलो जेवायला.
नाही, जेवण आमचं जेवण चांगलं आहे, मित्रांनो नका येऊ जेवायला.
दे आज दोन तीन हजार दे आम्हाला उसनं दे.
पाच पाचशे देऊन जाऊ जाताना.
तुम्ही द्यायचं आम्हाला दोन तीन हजार माझं केलं जागरणाला.
तू दे आता गणपती. मोठी मोठ्या माणसानी लहान पोरांना द्यायचं असतं.
तुमच्या माणसं असतील जागरणाला हे सगळ्यांना आईस्क्रीम आण.
कसं आहे, मोठ्या माणसाने लहान पोरांना द्यायचं असतं ना. तर ही मोठी आहे, हिने द्यायला पाहिजे. चल पावसाला खेळायला, चल टाइमपास फक्त खेळायला हजार दोन हजार दिलं पाहिजे.
काय ना मला सांगितलं नाही तुम्ही केला आणि यार.
काय बोल बघ, बहिणीचा सांगला नाही.
काय नंतर
या या बहिणीचा या बहिणीचा माझ्यावर न जीव, याच्यावर जीव, पण यांनी काय टाकायला सोन्याचा सांगा नको तुला.
आता ब्लॉग स्टार्ट आहे. काय बोलत ना
हे काय छास आहे
येईल का?
येतच होता मावशी बाहेर बाजू गेली ना मावशी.
माझ्या आहे तुझी.
का तुला नाही का दिलंय पण तुला?
मी नाही मी नाही पित. ए ए छास चोर बघ, असा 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 असतो याचा सगळा घेतो. आता गुलाबजाम पण होता माझ्या, त्याने घेतला आणि खाल्लं.
गुलाबजाम कधी गुलाबजाम होता?
एक्स्ट्रा सांगायचा
दुपारी आला ना, दुपारी अजून
काहीच नाही दिला ना, केला पण नाही. काय केला?
काय
माझी काय चुकी?
तुला काहीच नाही केला.
मान नको. मी खुश आहे.
आता हे बघ, असं बोलताय का मी पण
मला एकच पाहिजे, मला एकच पाहिजे
काय
अ ताई
बरं.
काय व्हिडिओ नाही हो, व्हिडिओ नाही काय पाहिजे.
काहीच नको, एकच पाहिजे.
व्हिडिओ आता चालू झाली, व्हिडिओ आता चालू झाली,
दोन्ही माणसं अशी
हा
व्हिडिओ आता.
आम्ही घ्यायला सांगतो ना, आमचा आहे सगळा, नको नको, माझा आहे सगळा.
काय बघा, बरं मागू दे, स्वतः बोलायला पाहिजे ताई का बाबा काय तुला घेऊ का?
बोल ना हर्षल, मला काय नको, मला एकच पाहिजे.
काय आपल्याला जो काही आहे तो आपल्याला भेटणार आहे. आपण त्या
कुठं जाणार आहे?
कुठं
गोष्टीत मग त्या गोष्टीची
कुठं जाणार आहे?
पळून जायचं?
कोण येणार आहे
अपेक्षा घ्या.
त्याला माहित आहे, त्याला
घ्यायला?
जी गोष्ट आपली नाही त्या गोष्टीसाठी आपण भांडू शकतो.
माहित आहे, वन मॅन शो आहे.
भांडायला काय भाऊस आहे?
बाकी गोष्टी आपल्याच आहेत.
आहे ती एक हीच आहे, काय करील तीच.
मग
काय भांडायचं
म्हणून बाबा दाब पाय बी.
पाय पण लागतात बघा, म्हणून बहिणीच्या ताब्यात काय देऊ नका.
नको, बाद झालं, ठेव. पाय कुठं दा- दुखतात कुठं ना दाबतं कुठं? मी माझं फक्त तलवं दुखतं, दुसरं काय नाही दुखत.
अरे तुला मसाज केली ना, तू घरी येशील बेलोलीला पाय दाबासाठी.
टोचे मार पायानं टोचे.
तिची मिजच वारली.
नाही, फक्त ते दुखाचे बंद होतात हो मग तळवे.
वस्तू दाखव मला, बघू दे,
आता ठेवले वरती,
दाखव दाखव
दाखव.
गौरी एवढा पुरा
ते वरती ठेवले, शिडी आणायला लागेल.
अशी मी घेतो ना गाजर तुला.
ही बघ इथंच आहे.
किंवा शिडी पण तिथेच म्हणतो.
जा.
हे काय शिडी बघा, आमच्या आत्या किती खुश झाले बघा.
गौरले वाटतं.
आला वरती भाचा आवा.
व्हिडिओ करत आलाय तो.
आपण एकटंच केलं असलं. नमस्कार.
व्हिडिओ करायला.
कशा आहेत वहिनी तुम्ही? मस्त.
आम्हाला सांगायचं तरी पहिला.
आम्ही अचानक येणारी माणसं आहेत. तुम्ही एकटंच बसलो केला. हा बसू का अंदर बाहेर मग तीन पत्ती? हा नमस्कार हो आत्या साहेब नमस्कार.
हो.
काय आहे का नाही?
काय नाही.
काय तुम्ही विसरले आम्हाला?
मला विसरले आता घरून देते फोटो गाडी देते तर वाटलं मग तू माझा काढशील फोटो बाबा. ये.
आमच्या आत्या, आत्याचा फोन आलता मला, बोलतोय तुझ्या व्हिडिओ बघून मला भीती वाटायला लागली. बघ साप, बघ साप. थांब पाय ना बोललो मी. मग कसा साप धरलेला?
कसा धरलेला कोबरावानी रे, काय गोष्टी शिकवतो.
आमचा सचिन दा, तुम्ही कधी याल मग आमची इथं?
आता तो आमचा गणपती बोलला तुमच्याकडे.
या मग.
कुठे आहे? अक्कल पाहिजे तुला, सवय नाही, काय गरज आहे?
कोणाला का चालला लगेच?
हो, काहीतरी आती करतोय. नाही पण त्या दिवशी मला खूप वेळ होतो, पण आपण आता
ही ही सापाची व्हिडिओ बघली आत्यानी, म्हणा बोलत तू पोऱ्या आम्हाला जीवाला घोर लावतोय.
काय गरज आहे का? काय करत आहे का पण?
नाहीतर काय, आपला काय व्यवसाय आहे का?
काय काय आणलं नाश्ता
काय
यांचं चाललंय.
वहिनी साहेब मग चालू ब्लॉग आपला चालू कंटिन्यू. आमच्या वहिनी साहेबांनी आमच्यासाठी आणलेले नाश्ता, धन्यवाद.
एक बस झालं, बस झालं
करंजी तरी कामच नाही बा, आताच केले गरम गरम, पण छान आहे.
मग दे चल. तू बोलतो म्हणून खातोय.
मामीला दे. काय लगेच.
काय म्हणतं आत्यानी बनवले
मग टेस्ट टेस्ट कशी लागली बघ, मला सांग बाई.
मस्त भारी.
हा, कशाची बनवले ते नका विचारू, फक्त खाली ना ते
बघू दे आता, एवढा बोलतो मस्त लागले तर खाऊन बघू दे कसे.
बघ.
मी तर जास्त काय नाही, पण आत्यानी बनवले म्हणून मी खातोय.
ते काय झालं बाबा?
आता कुठे गेले?
अक्कल आहे अक्कल.
आत्यानी आत्यानी ही व्हिडिओ बघली.
बाबा
मंदिरात होतो आम्ही, मकर बनवू जरा फोन
बघा
नाही, पण नाही गोष्टी असा रात्री इत्री नको ना असं करू, खरं सांगते, ते असलं
आला गेला धावा धावा.
बघा
नाही बरं.
यो मकर बनव ना
रिॲक्शन बघा.
हा
दहीहंडीच्या दिवशी ना
ह्यो अगोदरचा ह्यो
मग
अगोदरचा यो.
गोकुळाच्या अष्टमीच्या दिवशी काहीतरी बोललास.
तेव्हाच ह्या मकर बनवत होता.
नाही नाही ह्यो
नाही नाही, तो दुसरा, यो पहिला.
पहिला आलाय का?
हा आजकालचे व्हिडिओ तो सापालेला गावात तो पकडला.
हे पाणी आहे फक्त, चहा वगैरे नाही घेणार मी.
आत्याने ती व्हिडिओ बघली, मग बोलतो बाळा बोलतो तू आमच्या जीवाला गोर लावतोय, बोलतं नको बोलतोस असं काय करीत जाऊ, बोलतं आम्हाला इकडे गोर लागते.
हे चहा नको घेऊ.
पण असला मोठा बंद कर धरणा बारका.
आत्या कसं आहे कसं आहे?
धरधरते बघला तरी, बघला तरी धडधडते.
हा
लहान दिसली तरी मोबाईल तो हे बघल्यावर काय होईल, जीवच जाईल अर्धा.
आत्या बेलती आल्या आल्या उलवे करणी जांजू माझा त्याही गण्याला. आणि ही कुठली? आल्या आल्या हा
जुगाव जुगाव जुगाव.
जुगाव जुगाव जुगाव.
कशी आहे बघ, सोनू सारखीच आहे.
स्वरा, हा तुला दिसतंय का?
चला आता आमची सोनूताई पण आलेली आहे. तुम्ही आमच्याकडे या पाया पडायला. कधी आलती तू? किती वर्ष झाला, लहान होतो मी. हा मला निसती काय बोलायची सुधाम्या, मला अजून लक्ष नाही. बरोबर का? बरोबर. हा, चाललो आता आम्ही.
यो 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 बघ, यो बघ सोनूचा,
यो यो पोऱ्या.
हे बघ, हे बडा लडका आमच्या सोनूताईचा.
सोनूचा पोरिया आणि हा सोनूचा नवरा.
नमस्कार भाऊ. चला आम्ही चाललो आता, तुम्ही आलं मग
बरी आता तिच्याकडून चालवतो.
चला बसा बसा.
चला, बरं झाला भेट झाली. चला
आले ना.
गौरी आहे तिच्याकडं.
चला ये पाया पडायला आमच्याकडे पण भाऊ या.
चालला का? चालला.
हा चाललो, या मग लवकरच या पाया पडायला.
या गणपतीला सगळे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
ए तू बोल छोटे,
मोर्या कर मोर्या.
गाल भारी तिचं गाल. चला बाय बाय.
जा.
मित्रांनो आलोय आता जस्ट घरी. मस्त आमच्या दीदीकडे गेलेलो गौराईचं दर्शन घ्यायला, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तिथून गेलो आम्ही आमच्या आत्याकडे. तर आत्याकडे पण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मी आलोय आता घरी. आता बघू गावामध्ये दर्शनासाठी फिरायचं आहे आणि मग आपल्या मंदिरात आरती होईल, आरतीसाठी जायचं आहे सात वाजता. तर चला आता थोडा फ्रेश होतो आणि पुन्हा आपण गावात पाया पडायला जाऊ.
पन्नास माझे पन्नास
प्रवीण पाटील कुठे?
वाशिवाय
हा ए मामा कुठे आला? ना आम्ही तुमची तर पाया पडायला आता ना मामा नाही जमल का असा?
हा बस.
ए बिगिया,
तू कधी यायची?
बाहेर उभी राहिली का?
हा, तू आली ना आमची तर कधी यायची?
त्या दोन्ही कुठे रे?
गेली झाली का काय बघ?
पहिले गौरी
आहे आहे.
चांगलं सोनं घेऊन जात असते. नाही ना.
लगेच नाश्ता.
लगेच गरम गरम बस.
अरे पाया पडलो नाही, बसलो नाही, लगेच पाहुणे नाश्ता, अशी व्यवस्था पाहिजे.
असा.
फुल सोय.
हा बोलतोय.
फुल सोय.
पुरवून पाहिजे.
हे आमच्या साहिल त्यांच्या आत्या.
हा.
अच्छा, आताची व्हिडिओ काय?
आत्या तर पाहुणे यांच्या घरी पाया पडायला नाही, बाहेर पालतात.
चालू आहे.
पाय पडायला गेलो तुम्ही.
जेवण मोकली झाली नंतर जेवायला चला
चला, जेवण आहे जेवण.
ना माहित घरी.
जेवले.
ऐका नाही साहिल, जेवणाची फुल सोय आपली
जेवण भेटल,
प्रवीण
तो.
जेवण भेटल.
जेवण भेटल, फुल सोय.
जेवणाची सोय तो एक नंबर बाबा.
आहे कोण नाही घरान, चला परत जाऊ, चला परत.
चला मग परत, चला परत.
कोण नाही घरान, कोण नाही, चला कोण नाही घरान,
मग ईशानी लोक तरी नाही बाहेर यायची. बेल बेल वाजव, यो वरती बेल आहे बघ.
कोण नाही घरान, चला. अरे कोण नाही घरान, हे बघ आहे माणसं.
ये.
ये ये.
कुठे आला रोशन?
रोशन नाही करत.
ए बाबा ब्लॉग नको बनवू ये आम्ही काय.
भाऊ गेले काय?
ते आहे वरती आहे.
रोशा कुठे?
ए बस, रोशन अं, गेले कामाला आता येईल.
रोशन पाटील आमचे मित्र परवा परिवार त्यांचा गणपती मागच्या वर्षी होता चंद्रयान.
चंद्रयान.
लाडका.
यंदा पण नेपाळ आणले ना मी भजन करायला.
नेपाळचे आणले का?
मग
मानणार होता.
हा, मानाला सण बसा गप होत आहे. गप ते गप बसा, बोलू नका काय.
सोनू.
काय क्लिक करा तुम्हाला. गरम झालं तर
नूर, ए नूर आजारी आहे नूर,
हम्म, हे बघ.
ए अरे आजारी आहे बेटा.
काका आहे बघ, काका आहे बघ, काका.
चला चल रोशनचा गणपती. हो अण्णा, गणपती बाप्पा काय चालले? मस्त बनवले मकार, मस्त, एक नंबर.
तर मंडळी, आजचा दिवस गेलो दीदीकडे, आत्याकडे, मित्रमंडळींकडे दर्शनासाठी आणि आता पुन्हा आलो आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि मित्रांनो, ब्लॉग करतो इथेच एंड. सो मित्रांनो, जास्त काय बोलत नाही. तर आत्ताच आम्ही आलोय बाहेरून पाया पडून.
त्या शर्टवर मी पाय.
आणि आमचा मुंजा नुसता अंदर बाहेर मध्ये जिंकतय.
देवा, सगळे कपडे
आणि त्या दिवशी भाईनी मला नेलता चायनीजला, चायनीज खायला नेलेलं त्यांनी
हा, मला थोडी माहिती कल्ले जर काही.
कपडे.
कसं योगाचा वल.
मुंजा. तर इकडे आमचे बाप्पा मस्त.
तू वलकू.
तर मित्रांनो, ब्लॉग करतोय एंड.